आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अतिशय सोप्या पद्धतीने बनणारी ब्रेड कॉर्न पिझ्झा रेसिपी. हाय, मी लोचना, लोचनाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग बघूया ब्रेड कॉर्न पिझ्झा रेसिपी. सुरुवातीला मी एक वाटी कॉर्न घेतला आहे. कॉर्नला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. येथे मी कॉर्नला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे. आता आपण कॉर्नला कुकरमध्ये टाकून घेऊया. यात एक ग्लास पाणी घालून चवीनुसार मीठ घालूया. आता ह्याच्या आपण दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊया. येथे मी थोडे चीज किसून घेते. एका बाउलमध्ये शिजलेला कॉर्न घेतला आहे. त्यात बारीक चिरलेला कांदा घालते, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ. ह्या मिश्रणला मिक्स करून घेऊया. येथे मी व्हाईट ब्रेडचा यूज केला आहे, तुम्ही ब्राऊन ब्रेडही यूज करू शकता. ब्रेडला मी एका छोट्या वाटीने गोल आकारात कट करून घेतले. ब्रेडला मेयोनीज स्प्रेड करून घेऊया.
कॉर्नचे मिश्रण घेतलेल्या बाउलमध्ये चीज टाकून घेऊया. वरून मी थोडे मेयोनीज टाकून घेतले आहे. आता हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण बनवलेले टॉपिंग ब्रेडवर स्प्रेड करून घ्यायचे. ब्रेड पिझ्झावरती आपण चीज टाकून घेऊया. एका बाजूला मी गॅसवर तवा ठेवून प्रीहीट करून घेतला आहे. आता ब्रेड कॉर्न पिझ्झा आपण तव्यावर रोस्ट करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला ब्रेड कॉर्न पिझ्झा रेडी झाला आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी लोचनाज रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.